जितेंद्र आव्हाड यांचा पोलिसांच्या गाडीसमोर कार्यकर्त्यांसह ठिय्या. विधानभवन परिसरात काल दुपारी झालेल्या राड्याचे पडसाद रात्रभर उमटले. आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यकर्ता नितीन देशमुख याला पोलिसांनी रात्री बारा वाजता विधानभवनात अटक केली. मात्र ही गोष्ट जितेंद्र आव्हाड यांना कळताच ते तात्काळ विधानभवन परिसरात पोहोचले आणि पोलिसांच्या गाडीसमोर कार्यकर्त्यांसह ठिय्या दिला. या आंदोलनात सहभागी होण्यासाठी आमदार रोहित पवार देखील दाखल झाले होते. जितेंद्र आव्हाड ठिय्या आंदोलनावर ठाम असताना पोलिसांनी दीड वाजता आंदोलकांची धरपकड केली. जितेंद्र आव्हाड यांनी पोलिसांची गाडी अडवून ठेवली. पोलिसांनी आव्हाडांना गाडी खालून खेचत बाहेर काढले आणि नितीन देशमुख यांना पोलीस घेऊन गेले. पाहुयात यावेळी जितेंद्र आव्हाड काय म्हणाले ते. रात्री एक वाजता या आंदोलनात सहभागी होण्यासाठी आमदार रोहित पवार देखील दाखल झाले. रोहित पवार म्हणाले, आम्ही नितीन देशमुखला पाठिंबा देतो. विधिमंडळात आव्हाड यांच्यावर हल्ला करायला मकोकाचे चार माणसं तुम्ही घेऊन येतात. इथे बॉस अध्यक्ष आहेत. त्यांनी दिलेला शब्द जर पाळत नसतील तर लोकशाहीची चेष्टा आहे. त्यानंतर जितेंद्र आव्हाड, रोहित पवार तसेच राष्ट्रवादीचे अनेक कार्यकर्ते हे मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनला पोहोचले. मात्र तिथे नितीन देशमुख हे नव्हते. पोलिसांनी आव्हाडांना सांगितले की नितीन देशमुख यांना आझाद मैदान पोलीस स्टेशनला पाठवण्यात आलंय. जितेंद्र आव्हाड, रोहित पवार हे पोलीस स्टेशनला पोहोचले, मात्र तिथेही नितीन देशमुख नसल्याने कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करायला सुरुवात केली. आव्हाड यांना कळाले की नितीन देशमुख यांना मेडिकलसाठी जे जे रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. त्यानंतर आव्हाड, पवार कार्यकर्त्यांसह रुग्णालयात पोहोचले आणि नितीन देशमुख यांची भेट घेत त्यांची विचारपूस केली. बघूयात यावेळी नितीन आव्हाड आणि रोहित पवार काय म्हणाले ते.
मला फसवलं. आमचं फक्त एवढंच मत होतं की दीड दोन महिन्यापूर्वी नितीन देशमुख यांचं एक ऑपरेशन पोटाचं झालं होतं. पोटाला तुम्ही आत्ता सुद्धा बघितलं, टाके आहेत आणि तिथंच आज दुपारी जेव्हा मारामारी झाली होती, जे गुंड आले होते बाहेरून आणले होते, तर त्या ठिकाणी पोटावर मार आला होता. ब्लीडिंग असेल असं आमचं मत होतं. आणि
हम सब है, वो लड़ रहे, हम उनके साथ, हमारे कार्यकर्ता विचार के लिए हम और महाराष्ट्र के लिए हम सब लड़ रहे हैं.
क्या लगता है जो पुलिस जिस तरह कार्रवाई कर रही है, सरकार का दबाव में आकर ये कार्रवाई कर रही है?
हंड्रेड परसेंट. अभी भी जो मुंडे साहब है, जो यहाँ के अधिकारी है, मतलब इस विभाग के, उनको कोई बड़े अधिकारी का फोन आया था दो बजे. मतलब कोई एक आध गरीब व्यक्ति हो, वो अड़चन में आता है तो किसी का कोई कभी फोन नहीं आता.
देने के लिए भोले नाम के सचिव है और बाद में दोनों भाग गए, चले गए. बाद में मुझे फोन आता है कि इसको गाड़ी में बिठा दिया है. अध्यक्ष ने ऐसा गंदा काम नहीं करना चाहिए. हमको अगर बोलते कि अरे जितेंद्र ऐसा ऐसा है, कल सुबह तक नहीं हो सकता, कल सुबह देख लेंगे, हम भी मान जाते. लेकिन ऐसा हमको कहना कि छोड़ रहा हूँ, अब तुम जाओ, चिंता मत करो, और बाद में उसको तर लपेट के अंदर डाल देना, हे शोभा नाही देत. अध्यक्ष खोटं का बोलतात? मला आणि जयंत पाटलांना भेटायला गेल्यानंतर सांगितलं की सभागृह संपू द्या, सोडून देऊ आपण. आम्ही त्यांना हेही विचारलं नाही की समोरचे किती अटकेत आहेत.